ऍडमिशन साठी अर्ज वगैरे भरले तेव्हापासूनच आपण हे म्हणतोय की सर्व मुलांना आणि मुलींना वसतिगृहामध्ये प्रवेश मिळाला पाहिजे. आणि याच्यात वेगळं आपण काहीच करत नाही, लक्षात घ्या. आपलं सुरुवातीचं, एकदम सुरुवातीचं जे आंदोलन झालं होतं त्या आंदोलनामध्ये आपण काय सांगितलं होतं की सर्व विद्यार्थ्यांना वसतिगृहामध्ये प्रवेश द्या. तेव्हा मग यांनी इथं आंदोलन थांबवलं आपल्या एक दिवसामध्ये आणि मंत्रालयामध्ये बैठक लावली, बरोबर. त्या मंत्रालयाच्या बैठकीमध्ये आदिवासी विकास मंत्री असतील, सहकार मंत्री असतील, त्यांच्यासोबत सेक्रेटरी साहेब असतील, आयुक्त मॅडम असतील, या सगळ्यांसोबत आपण चर्चा केली मंत्रालयामध्ये. आणि त्या चर्चेच्या नंतर आदिवासी विकास मंत्र्यांनी सांगितलं ह्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करा. कोणाला सांगितलं? सेक्रेटरी आणि आयुक्तांना. कोणी सांगितलं? आदिवासी विकास मंत्र्यांनी. तरी सुद्धा त्यांनी त्याच्यावरती काही कारवाई केली नाही. शेवटी मग आपण नाशिकला आंदोलन केलं. नाशिकला आंदोलन केल्याच्या नंतर त्यांना आपण हे लक्षात आणून दिलं की महाराष्ट्रामध्ये जेवढे वसतिगृह आहेत ना त्या वसतिगृहामध्ये प्रवेश देऊन 3500 जागा ज्या आहेत ना, 3500 किती? आणि तुम्ही मागणी किती करताय, कितीची करताय? 170. आणि 3500 जागा महाराष्ट्रामध्ये रिक्त आहेत, रिक्त. आपलं काय म्हणणं होतं की त्या 3500 जागा आहेत ना त्या तुम्ही रिक्त ठेवायच्या ऐवजी नुसतं पुण्यातच नाही, पुण्याबरोबरच महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जिथं मागणी आहे ना तिथं त्या 3500 जागा तुम्ही वर्ग करा. आणि कारण की मंजुरी आहे ना त्या जागांना, ऑलरेडी मंजुरी आहे, त्याला काही वेगळी मंजुरी घ्यायची गरज आहे का तुम्हाला? काही मंजुरी घ्यायची गरज नाही. त्या 3500 ज्या काही जागा आहेत ना त्या जागा वर्ग करा आणि महाराष्ट्रात विद्यार्थी. मग अडचण त्याच्यातली काय होती, आयुक्तांचं जे पत्र आहे ते आयुक्तांचं पत्र निघणं अपेक्षित होतं. मग आयुक्तांनी ते पत्र काढलं. अप्पर आयुक्त कार्यालय जे आहे, 4 अप्पर आयुक्त कार्यालय, त्यांना त्यांनी आदेश दिले. कोणी आदेश दिले? नाशिकच्या आयुक्त मॅडमनी आदेश दिले, पत्र, हा लेखी पत्र. त्या लेखी पत्रामध्ये त्यांनी काय म्हटलं की या 3500 ज्या जागा रिक्त आहे त्याचा आढावा द्या मला सगळ्यांनी, आणि जिथं जिथं गरज आहे तिथं त्या जागा वर्ग करून द्या. असं कोणी सांगितलं? आयुक्त मॅडमनी सांगितलं. त्यांनी सांगितलं त्यानंतर प्रकल्प अधिकाऱ्यांनी केलं का इथं? ते प्रकल्प अधिकाऱ्यांनी इथं केलं नाही. शेवटी मग आपण मागचं आंदोलन, आणि त्या मागच्या आंदोलनामध्ये तुम्ही पाहिलंच काय सगळं झालं ते, तो इतिहास काय मी पुन्हा रिपीट करत नाही. हा, ते लेखी जे दिलं होतं त्यांनी तेच लेखी इथं घेऊन आले आपल्याला दाखवायला, ते असं लेखी आहे. आणि जेव्हा त्यांना आपण ते पत्र वाचून दाखवलं तेव्हा त्यांच्या लक्षात आलं. म्हणजे बघा, वरच्या अधिकाऱ्यांचं पत्र सुद्धा ते वाचत नाहीत नीटवाने.
वाचतात का? त्यांनी वाचलं असतं तर एवढं आत्ता रखडायला नसतं लागलं. मागच्या वेळेस 7 दिवस आंदोलन पण करायची वेळ, उपोषण करायची वेळ नसते आली आपल्यावर. त्या पत्रामध्ये स्पष्ट लिहिलेलं होतं, ते त्यांनी काय फॉलो केलं नाही. मग आपण आंदोलन चालू ठेवलं. मग त्यांनी जे काही विद्यार्थी आहेत 750 विद्यार्थी, त्या 750 विद्यार्थ्यांना प्रवेश दिला. आपलं काय म्हणणं होतं त्यांच्यासोबत, ह्या ज्या काही 170 मुली आहेत त्यांना पण लगेच तुम्ही प्रवेश द्या म्हणून, बरोबर. आणि त्याच्यासाठीच ऑलरेडी 2 दिवसामध्येच बाकीच्या विद्यार्थ्यांना त्यांनी प्रवेश दिला होता. हे तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुम्ही सारख्या रडत जे असतात ना त्या तुमच्या माहितीसाठी सांगतो की आपलं उपोषण जे सुरू केलं का आपण, त्याच्या अगोदरच बाकीच्या विद्यार्थ्यांना त्यांनी प्रवेश दिला होता. कधी? उपोषण सुरू करायच्या आधी. मागचं उपोषण कशासाठी आपण केलं होतं? ते काही त्या 750 जागांसाठी उपोषण होतं आपलं, फक्त आपल्या जुन्नरच्या 170 मुलींसाठी मागचं उपोषण होतं. हे जरा डोक्यात तुम्ही घ्या, आत्ताच सांगतो तुम्हाला, कारण की हे जास्त महत्वाचं आहे आपल्यासाठी. ते 170 मुलींना पण तुम्ही लगेच प्रवेश याच्यासाठी आपण उपोषण सुरू केलं, कारण की ते देत नव्हते. मग हे झाल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की आता काय लगेच शक्य नाहीये, पण आम्ही डिसेंबर मध्ये ते देऊ, असं त्यांनी आपल्याला तोंडी सांगितलं. म्हटलं तुमच्या ह्या तोंडी सांगण्यावरती आम्हाला काही विश्वास नाही. त्या एकशे उद्या तुम्ही काय म्हणणार, मी असं काय बोललोच नव्हतो, मग आपण काय करायचं? हा, होळीमध्ये करते तसं करायचं का? बरोबर ना? म्हणून आपण त्यांना काय सांगितलं, आम्ही तुमच्या शब्दावरती विश्वास ठेवणार नाही, लेखी जर तुम्ही आम्हाला जर सांगितलं तर आम्ही त्याच्यावरती विश्वास ठेवू आणि तुम्हाला वेळ देऊ. समजा काही पूर्ववरचे जे काही वरिष्ठ कार्यालयाचे जे काही पाठपुरावा असेल, जे काही करायचं असेल त्या पाठपुरावा करायला आम्ही तुम्हाला वेळ देऊ शकतो, पण आम्हाला जे काय आहे ते लेखी पाहिजे. आता ते लेखी थोडक्यात तुम्हाला वाचून दाखवतो, म्हणजे कसं तुमच्या लक्षात येईल की आपल्याला त्यांनी काय लेखी दिलं होतं. आपली प्रमुख 1 नंबरची जी मागणी होती, हा, ती मागणी काय होती? वसतिगृहासाठी अर्ज केलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला वसतिगृहात प्रवेश मिळालाच पाहिजे, ही आपली मागणी होती. त्याच्यावरती त्यांनी जी काही कार्यवाही केलेली आहे ती तुम्हाला वाचून दाखवतो. शासन निर्णयानुसार गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांना वसतिगृह प्रवेश देण्यात आलेला आहे. या कार्यालयाची वसतिगृह मंजूर क्षमता 3615 इतकी आहे. माननीय अप्पर आयुक्त आदिवासी विकास ठाणे या कार्यालयाकडून वसतिगृह प्रवेशाकरिता 500 जागा या कार्यालयास प्राप्त झाल्या असून त्या अनुषंगाने या कार्यालयाच्या स्तरावर एकूण 4115 वसतिगृह प्रवेश जागांना मंजुरी देण्यात आलेली आहे. याबाबत वसतिगृह प्रवेश प्रक्रिया गुणवत्तेनुसार विद्यार्थ्यांना प्रवेश देण्याबाबतची प्रक्रिया सुरू आहे. सदरची बाब ही धोरणात्मक असल्याने शासनाची मंजुरी प्राप्त होताच मुलींचे शासकीय वसतिगृह जुन्नर या वसतिगृहामध्ये प्रवेशाकरिता प्रलंबित असलेल्या सर्वच प्रवेश अर्जांना माहे डिसेंबर, ही जास्त महत्वाची व्यवस्था आहे का, माहे डिसेंबर 2024 अखेर प्रवेश देण्याची कार्यवाही करण्यात येईल.
घसरतो ना. हा मग त्याला झालं करू का? पुढे जा. थोडंसं
पुन्हा एकदा वाचतो. मुलींचे शासकीय वसतिगृह जुन्नर या वसतिगृहामध्ये प्रवेशाकरिता प्रलंबित असलेल्या सर्वच प्रवेश अर्जांना माहे डिसेंबर 2024 अखेर प्रवेश देण्याची कार्यवाही करण्यात येईल. हे कोण म्हणतंय? प्रकल्प अधिकारी. ही लेखी आहे अगोदरची, म्हणजे ही 11 तारखेची लेखी आहे, नंतर इतिवृत्त त्यांनी 14 तारखेला दिलं. याच्यामध्ये तर त्यांनी अगदी स्पष्ट म्हटलं ह्या लेखीमध्ये सुद्धा, प्रति अध्यक्ष student federation of India SFI Pune जिल्हा समिती. विषय ऐकू वाचतो मी तुम्हाला. उपरोक्त संदर्भ विषयान्वये आपणास कळवण्यात येते की संदर्भीय निवेदनानुसार या कार्यालयासमोर दिनांक 7/10/2024 पासून student federation of India SFI Pune जिल्हा समिती या संघटनेने विविध मागण्यांच्या अनुषंगाने बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. सदर आंदोलनाच्या अनुषंगाने आपल्या समवेत झालेल्या चर्चेनुसार या कार्यालयाचे स्तरावरून वरिष्ठ कार्यालयास आवश्यक तो सर्व पत्रव्यवहार केलेला आहे. तसेच वरिष्ठ कार्यालयाशी झालेल्या चर्चेनुसार, हे जास्त महत्वाचं आहे, हे वाक्य वरती नव्हतं म्हणून तुम्हाला हे वाचून दाखवतो. वरिष्ठ कार्यालयाशी झालेल्या चर्चेनुसार आदिवासी मुलींचे शासकीय वसतिगृह जुन्नर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या वसतिगृहामध्ये प्रवेशाकरिता प्रलंबित असलेल्या सर्वच प्रवेश अर्जांना माहे डिसेंबर 2024 अखेर प्रवेश देण्याची कार्यवाही या कार्यालयाच्या स्तरावरून करण्यात येईल. कोणत्या? या कार्यालयाच्या स्तरावरून करण्यात येईल. आता काय झोपा काढतात का तुम्ही मग? बरोबर ना? आहे ना लेखी आहे? कोणाचं लेखी आहे? प्रकल्प अधिकाऱ्यांनी जर हे लेखी दिलेलं असेल आणि आता जर सांगत असतील की आम्हाला त्याचं काही हे नाहीये, तर तुम्ही आम्हाला काय येडे समजतात का? इथं आम्ही 3 दिवस झाले बसलोय म्हणून का आम्हाला मच्छर आणि खावून आम्ही आजारी पडावं म्हणून आम्ही इथं आलोत का? हे लक्षात घ्या. प्रकल्प अधिकारी अशा पद्धतीने जर चालढकल करत असतील आदल्या दिवशी सातारा. दुसऱ्या दिवशी इथं बसले, पण आपल्याला त्यांनी चर्चेला बोलवलं नाही. समजतात काय प्रकल्प अधिकारी स्वतःला? बरोबर आहे ना? आज पुण्याला म्हणजे प्रकल्प अधिकारी प्रकल्प चालवतात की मंत्रालय चालवतात हेच आता समजायला मार्ग नाहीये. इतके प्रकल्प अधिकारी म्हणजे तिथं बसणाऱ्या ज्या मुली आहेत त्या मुलींच्या सेफ्टीची यांना काळजी म्हणून त्यांनी काय केलं, तू जे रात्री म्हणत होती इथं सेफ नाहीयेत, हे जे परिसर आहे ना आपला प्रकल्प कार्यालयाचा, इथं तुम्ही मुली सेफ नाहीये, म्हणून प्रकल्प अधिकाऱ्यांचं असं म्हणणं होतं की मुलींनी रस्त्यावरती जावं, तिकडे त्या सेफ राहतील. इतकी यांचं महान कर्तृत्व की मुलींना इथून रस्त्यावरती न्यायचं आणि तिथं त्यांना सेफ जागी ठेवायचं. अशा पद्धतीनं प्रकल्प अधिकारी व्यवहार करतात. त्यांना काही घेणं देणंच नाही प्रकल्प अधिकाऱ्यांना. तुम्ही इथं आंदोलनाला बसा, मी मस्तपैकी मजा हजा करतो तिकडं. अशा स्वरूपाचं म्हणजे काय, थोडक्यात त्यांना हे सांगायचं काय की येतील 4 दिवस बसतील आणि निघून जातील. पण प्रकल्प अधिकाऱ्यांना एकच सांगणे, आम्ही जोपर्यंत ऍडमिशन होत नाही ना तोपर्यंत इथून काय हलणार नाही, हलणार नाही इथून आपण. आणि जर यांनी प्रकल्प अधिकाऱ्यांनी जर चाल ढकल करण्याचा जर प्रयत्न केला तर त्यांचं कार्यालय मात्र ताब्यात घेतल्याशिवाय राहणार नाही. मग काय हो तिकडं, मग इथं एकतर हे आंदोलन इथं चालवायचं आपण, नाही तर पोलीस स्टेशनला चालवायचं. आणि सगळ्यांना विनंती म्हणजे आपण तर आहोतच आंदोलनामध्ये, सगळे आपण आहोत, परंतु आहेत ना आपण मुलींचे पालक असतील आणि पालकांनीच मी म्हणतो काय पालकांनी तर यावं, त्या बाबतीत काय हे नाहीये, परंतु सगळ्या लोकांनी याचा पाठिंबा दिला पाहिजे की नाही याला. काय आता ज्यांच्या मुले त्यांनीच फक्त आंदोलनामध्ये यायचं असं थोडंच असतंय. सर्व लोकांना विनंती माझी, आपल्या गावागावांमध्ये सरपंच असतील, लोकप्रतिनिधी असतील, यांनी देखील या मुलींच्या प्रश्नाला घेऊन मग काय फक्त मुलींना प्रवेश मिळाला की असं कर असं नंतर फोटो काढायला येणार आहेत काही सगळेजण, बरोबर ना? यायला पाहिजे ना, सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे त्याच्यासाठी. मागच्या कित्येक वर्षभर आपण हे सगळं प्रयत्न चालू आहे, थोडासा प्रत्येकाने पण हातभार लावला पाहिजे की नाही. सगळ्यांना विनंती माझी की आपण सगळ्यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला पाहिजे, या आंदोलन अधिक तीव्र केलं पाहिजे, बरोबर? मी तर तयार आहे जेलमध्ये जायला, तुम्ही तयार आहेत का? हॉस्टेलमध्ये जायचं नाही तर डायरेक्ट जेलमध्ये जायचं. आपण मागच्या वेळेस आपण ते ठरवलं, बरोबर? त्याच्यामुळे यांना वाटलं का हे विसरले, आपण विसरत नसतो म्हणून, बरोबर? रात्री पोलिसांना सांगितलं ना आपण, तुम्ही घेऊन जा बाबा आम्हाला, तुम्ही सांगितलं की नाही आपण त्यांना, हा? पण तेच गेले, आपल्याला नेलंच नाही, ते आपलं काय चुकी त्याच्यामध्ये, सकाळी आले होते, म्हटलं पुन्हा न्यायला आले की काय, म्हणजे अरे काय चाललं आपली काय थट्टा चालवते प्रकल्प अधिकारी हा. आणि इतकं प्रकल्प अधिकारी साहेब म्हणजे काही गोष्टी चांगले निर्णय घेतले, आपण त्यांचं स्वागत केलं, जाऊन स्वागत केलं आपण, त्याच्या बाबतीत दुमत नाहीये काही. पण मुलींना अशा पद्धतीनं झोपायला लावणं इथं 3-3 दिवस हे चुकीचं आहे की नाही? चुकीला माफी
नाही.
अजिबात सुट्टी द्यायची नाही, काही होऊ द्या. आपण जोपर्यंत वसतिगृहामध्ये प्रवेश मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. काही होऊ द्या, तिथं कोणती पण परिस्थिती येऊ द्या, इथून आपण हटायचं नाही. हटायचं नाही म्हणजे अजिबात हटायचं नाही. यांना वाटेल की आता त्यांच्या कदाचित लक्षात आला असेल, पहिल्या दिवशी थोडी कमी संख्या होती, दुसऱ्या दिवशी वाढली, तिसऱ्या दिवशी पण लगेच वाढली, ही संख्या अशीच वाढत जाणार आहे. पोरींचे पेपर आहेत आमचे, हे यांना एवढं अक्कल नाही. पोरींच्या परीक्षा चालू आहेत तुमच्या. आता काल तू कोण जाऊन आलो पेपर तुमच्या परीक्षा चालू आहेत ना, कोण गेलो होतं काल? आज नाही आले का? काय आल्या नाही, मला वाटतं पेपर झाले नसतील. मुलींचे पेपर चालू आहेत, प्रॅक्टिकल चालू आहे, तरी सुद्धा मुली आंदोलनामध्ये येतात. आता काल ही सांगत होती, म्हणजे सगळ्यांसाठी हे लक्षात घ्या किती सिरियस गोष्ट आहे. मध्ये एक बातमी तुम्ही वाचली असेल किंवा पाहिली असेल, आंबोली गाव, आंबोलीमध्ये 8 शेळ्या वाघाने खाल्ल्या. वाचले तुम्ही सगळ्यांनी बातमी, ती पाहिली असेल युट्यूबला वगैरे, बरोबर? यांच्या शेळ्या खाल्ल्या होत्या वाघाने. कुठे गेली? तुझ्याच ना? कुठे गेली? किती का घरी गेली का? हा का, मला वाटतं रात्री मुक्कामी होती ती. त्यांच्या शेळ्या तिथं बाहेर घ्यायची होती आपल्याला, पण ते नंतर मी विसरून गेले. वाघाने त्यांच्या शेळ्या खाल्ल्या होत्या. आणि लवकर कॉलेजला जाण्यासाठी बस लवकर यावं लागतं, जवळजवळ अर्धा तास तिला बस पर्यंत यायला चालत जावं लागतं. तिच्या जीवाला धोका नाहीये का? अर्धा तास जर तिला तिच्या घरी जावं लागत असेल, चालत जावं लागत असेल, उशीर झाला, सकाळी लवकर यायचं, तिच्या जीवाला धोका नाहीये का? मग काहीतरी मुलीला काहीतरी झाल्याच्या नंतर तुम्ही नंतर येणार आहेत का? बरोबर की नाही? म्हणजे तिच्या जीवाला काही धोका होण्याची वाट पाहतात का प्रकल्प अधिकारी, लोकप्रतिनिधी? का व्हावं काहीतरी एखाद्या मुलीच्या बाबतीत असं? लक्षात घ्या, हे खूप सिरियस गोष्टी आहेत या. या अजिबात नजरे आड करण्यासारख्या गोष्टी नाहीयेत. म्हणजे ते एका मुलीचं मी सांगितलं, तुमच्या इथं बसलेल्या प्रत्येक मुलीची तीच कहाणी, वेगळं आहे का काही तुमचं? सकाळी लवकर उठून बसला जाणं, उशिरा बस असेल तर काय गावामध्ये तर एकच बस असते, त्या गावांचं काय करायचं मग?
आंबे हातुली असेल किंवा तिकडं घाटघर पासून तर कोपऱ्या मांडवापर्यंत हिरेश्वर वगैरे हा सगळा पट्टा आपला, काय करणार आहेत मुली? आहे की नाही वस्तुस्थिती? आणि आता जुन्नर मध्ये इतकं फेमस झालं आपलं जुन्नर तालुका ना, त्या जुन्नर आणि आंबेगाव मध्ये पण, की रोज बिबट्याच्या बातम्या आहेत की नाही? रोज कोणाची शेळी खाल्ली, कोणा एका मध्ये तर किती वाईट घटना घडली की एका मुलालाच वगैरे उचलून नेलं बिबट्यानं वगैरे. रोज बातम्यात रोज. अशा परिस्थितीमध्ये मुली जर वसतिगृहाची मागणी करत असाल, आणि ती पण यांनी यांच्या शानपण आहे ना, लेखी दिले यांनी, हे काय आपण आपल्या पदरचं मागत नाही, हे कोणाचे कागद आहेत? आणि या कागदांना जर तुम्ही किंमत देत नसाल ना तर तुम्हाला पण किती किंमत द्यायची आम्ही हे आम्हाला ठरवावं लागेल. मग प्रकल्प अधिकारी साहेबांचा रिस्पेक्ट आपण करतोय, त्यांनी त्यांच्या शब्दाचा आणि त्यांच्या लेखीचा त्यांनी रिस्पेक्ट करावा, एवढेच आपले म्हणणे, दुसरं वेगळं म्हणणे आपलं एवढंच म्हणणे. आणि या म्हणण्यावरती प्रकल्प अधिकाऱ्यांनी ठाम राहावं. आपल्या लेखीवरती आपण जो शब्द दिला ना, ते काय बोलत होते की मी जो शब्द देतो म्हणजे तो शब्द पूर्ण करतोच, आणि जो शब्द मला देत पूर्ण येत नाही तो शब्द मी देत नाही. हे प्रकल्प अधिकारी साहेबांचे वाक्य आहे, हे प्रकल्प अधिकारी साहेबांचे वाक्य आहे. हे काय मग कुठं गेला शब्द, कुठं गेला तुमचा पेन, कुठं गेला तुमचं वचन? का मुलींची किंमत नाहीये? इतकी भयानक म्हणजे कसं काय एखादा व्यक्ती, म्हणजे मी एक समजू शकतो की एखादा लोकप्रतिनिधी जो असतोय ना, मत मागण्यासाठी तो काय करत असतो, खोटं बोलत असतो. आपल्याला माहिती आहे आता इलेक्शन झालं, हा लोकप्रतिनिधींनी इतकी आश्वासनं दिली, लाडकी बहीण योजना 2100 रुपये, अजून 1,500 रुपये मिळतात मला, काही दिवसांनी पण बंद होते, तो काय मुद्दा नाही. दिली ना आश्वासनं, अजून भरपूर आश्वासनं दिली आपल्याला की निवडून आल्याच्या नंतर वसतिगृहाची क्षमता पण वाढवू, ही पण आश्वासनं लोकप्रतिनिधींनी दिली. काय काय आले निवडून, आता काय निवडून आले म्हणून तुम्ही बसा घरी. आता त्यांचं समजू शकतो बाबा, चला राजकारणी काहीतरी खोटं बोलायला लागतं त्यांना, खोटं बोलतात. प्रकल्प अधिकारी साहेबांनी असं करावं, अधिकाऱ्यांना काय खोटं बोलायची गरज सांग बरं, त्यांना काय निवडणूक लढवायचंय? हा? प्रकल्प अधिकारी साहेबांना इथली आमदारकीची निवडणूक लढवायची का? नाही लढवायची. असं पण नाही बाबा, आता झेडपी पंचायत समितीच्या पण पुढे ढकलल्या काही निवडणूक आहेत, मग आता झेडपीला अध्यक्ष पदासाठी त्यांना नॉमिनेट व्हायचे म्हणून सदस्य व्हायचे वगैरे, असं काय आहे का? कशाला खोटं बोलायचं ना? स्पष्ट आहे का काय याच्यामध्ये? एक वाक्य मला एक सांगा की याच्यातून काहीतरी त्रुटी काढून तुम्हाला न देण्याची एक त्रुटी निघू शकते का याच्यात?
एक एक त्रुटी किती तुम्ही झोलझाल करा शब्दांचा, इकडं वाक्य रचना त्याची बदला, त्याचा अर्थ तुम्ही बदला, किती अर्थ बदलला तरी हे बदलू शकताय का मुलींना प्रवेश मिळाला पाहिजे म्हणून? एकदम स्वच्छ, एकदम स्वच्छ शब्दामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे. मग अजून पाहिजे काय? आडलं घोडं कुठं पाणी पिते? मग हा महत्वाचा मुद्दा आहे. आणि त्यांना फक्त आपलं त्याला काय म्हणतात की हे पाहिजे तुम्ही किती दिवस दम काढताय हे त्यांना मला वाटते जास्त पाहायची पेशन्स तपासतायत त्या. त्यांना कदाचित म्हणजे कदाचित त्यांनी समजावं रे मागच्या आंदोलनामधूनच, पण ठीक आहे जाऊ दे, त्यांना कदाचित माहित नसेल एक आंदोलन काय, एका आंदोलनामुळे यांनी काहीतरी केलं हा आणि झालं, असं काही होणार नाही. हे आंदोलन अधिक तीव्र, अधिक आक्रमक आणि कोणालाही जुमानत नाही हे लक्षात घ्या. आपण जितका रिस्पेक्ट करतो ना तितकंच मुलींना प्रवेशासाठी कोणालाही जुमानणार नाही आपण, हे लक्षात घ्या. जेल तर जेल, घोडेगाव तर घोडेगाव, येरवडा तर येरवडा, अजून काय तिहार जेलमध्ये नाही आणि तिकडे अंदमान निकोबारच्या जेलमध्ये टाका, काही प्रॉब्लेम नाही पडत, फरक नाही पडत आम्हाला, लक्षात घ्या. आणि या केसेसच्या वगैरे अशा धमक्या वगैरे मला तरी त्यांनी काही देण्याची गरज नाही, म्हणजे मला म्हणजे आम्हाला सगळ्यांना अशा लय केसेस घेतल्या आम्ही. हा, त्याच्यामुळे काही विषय नाहीये. मुलींच्या ऍडमिशनच्या बाबतीत तडजोड करायची, ऍडमिशनच्या बाबतीत तडजोड नाही. अजिबात. एकच सांगणं, हे आंदोलन असंच तीव्र होईल आणि या आंदोलनामध्ये प्रत्येकाने सहभाग घ्यावा हेच आव्हान सगळ्यांना आपण केलेलं आहेच आहे. बरेचसे लोक येत आहेत. आता उद्या पण आपल्या आंबेगावचे जे काही सरपंच संघटनेचे अध्यक्ष आणि ते सगळे लोकल सरपंच आणि ते सगळे येणार आहेत आपले. मला वाटतं की आपण त्यांचं पण स्वागत करू. आपले जुन्नरचे पण जे काही लोकप्रतिनिधी आहेत, काही लोकप्रतिनिधी आलेत आतमध्ये, चर्चा वगैरे चालू आहे. संजय साबळे असतील, दत्ता गवारे असतील, त्याच्यानंतर दिवटे पाटील असतील, ते सगळेजण आलेले आहेत ऑलरेडी. त्यांची सहाय्यक प्रकल्प अधिकाऱ्यांसोबत चर्चा वगैरे सुरू आहे. उद्या आपल्या आंबेगावमधले देखील येतील. सगळ्यांनीच आपल्याला पाठिंबा देत आहे आणि हा पाठिंबा असाच तुम्ही जास्तीत जास्त द्या जोपर्यंत आमच्या मुलींना वसतिगृहामध्ये प्रवेश मिळत नाही. आणि एवढंच बोलतो आणि या ठिकाणी पुन्हा एकदा प्रकल्प अधिकाऱ्यांना विनंती करतो की लवकर आपला जो काही दौरा म्हणण्यापेक्षा ट्रिप जी काय आहे ती ट्रिप लवकर तुम्ही उरकावी आणि या कार्यालयामध्ये येऊन आपला पदभार त्यांनी स्वीकारावा, जेणेकरून या कार्यालयातला त्यांचा जो पदभार आहे तो आम्ही आमच्या स्वस्वीकृतीनं आम्ही आमच्याच ताब्यामध्ये न घ्यावा, त्याची वाट त्यांनी पाहू नये की आम्ही घ्यावा, नाही तर त्यांची खुर्ची घेऊन ये ना अख्ख्या घोडेगावमध्ये आपण त्यांचं दिंड काढू. लक्षात द्या, प्रकल्प अधिकाऱ्यांना म्हणावं नाही तर तुमची खुर्ची तुम्ही जर इथं नाही साठी आले त्यांची खुर्चीच उचलून नेऊ आपण घोडेगावमध्ये. पुतळा वगैरे बनवू त्यांचा, मागच्या वेळेस आम्ही केलं होतं, तुम्हाला सांगितलं. घोडेगावमध्ये मस्तपैकी फिरून आणू, ही खुर्चीवरती बसलेला व्यक्ती गायब आहे. आणि आज आपण थोड्या वेळाने मला वाटतं हे करू, जुन्नरमध्ये मुलींचं वसतिगृह भाडे तत्वावरती घेण्यासाठी शासनाकडे पैसा नाहीये, प्रकल्प कार्यालयाकडे पैसा नाहीये, म्हणून आपण भीक मागू प्रकल्प अधिकारी साहेबांच्या वतीनं आणि ते जे काही पैसे येतील ते पैसे आपण प्रकल्प अधिकारी साहेबांना देऊया, बरोबर? म्हणजे कसं आहे, थोडेफार इकडे तिकडे जर पैसे कमी पडत असतील तर म्हणजे हसते काय असं मी कशासाठी म्हणतोय की थोडेफार जर कमी पडत असतील तर द्यायला काय हरकत आहे का? आणि लोक पण स्वखुशीनं देतील. आणि त्याची सुरुवात काय करू आपण आजच आहे ना इथल्याच कार्यालयातून करू, म्हणजे वरती पण काय कार्यालय वगैरे आहेत आणि सहाय्यक प्रकल्प अधिकारी साहेब असतील, बाकीचे अधीक्षक वगैरे असतील इथल्या कार्यालयातले ना, त्यांना पण म्हणा तुम्ही पण जरा हातभार लावा शासनाच्या या पुण्य करती, तुमचं पण काहीतरी योगदान असू द्यात ना, बरोबर की नाही? आम्हीच किती योगदान द्यायचं 3-3 4-4 दिवस इथं बसून, थोडस तुमचं पण योगदान, फुल ना फुलाची पाकळी काहीतरी, हा नाही 10 रुपये द्यायला जमले तर 1 रुपये द्या, काय आहे का काय प्रॉब्लेम? मी काय चुकीचं बोलत नाही. त्यांच्याकडे पैसे असतात एवढ्या दिवसात गोष्ट नसतं त्यांनी घेतलं, बरोबर की नाही? थोडस जरा आपण पण हातभार लावा. तुम्ही असं नुसतं तिथं बसल्या तर काय उपयोग आहे का त्याचा? असं कदाचित त्यांना वाटत असेल ना. आणि ते पैसे पण घ्यायला ते हात मागे करणार नाही, लक्षात घ्या. त्याच्यामुळं हे सगळं जे काय आहे ना हे करायला वेळ नाही लागणार आपल्याला. आणि प्रकल्प अधिकाऱ्यांनी एवढी तरी स्वतःवरती नामुष्की करून घेऊ नये, एवढीच त्यांना विनंती आहे. आम्ही तुमचा आदर करतोय. 3 दिवस मी काहीच बोललो नाही, 3 दिवस मी इथंच बसून आहे, बोललो काय मी? मी आपली चर्चा सोडून द्या, पण भाषण केलं प्रकल्प अधिकाऱ्यांवरती एक शब्द बोललो काय मी?
एक शब्द बोललो नाही प्रकल्प अधिकाऱ्यांना, कारण की मला अपेक्षा होती प्रकल्प अधिकारी साहेबांनी एवढी लेखी दिली आपल्याला, याचा अर्थ प्रकल्प अधिकारी साहेब चर्चा करतील, त्याच्यावरती मार्ग काढतील. पण काल दिवसभर इथं बसून प्रकल्प अधिकारी साहेब जरी करत नसतील, याच्यापेक्षा अजून काही शब्द जे आहेत ते शब्द मी लगेच वापरणार नाही. पण अजून 2 दिवस त्यांनी जर बसवलं नाही तर की ते शब्द तोंडातून जाणार म्हणजे जाणार. म्हणजे आता सांगतो, प्रकल्प अधिकाऱ्यांना काही पण करू द्या, त्यांना काय वाटतंय की मी पोलिसांचा वापर करेल, मी यांना हे करेल, मी त्यांना इग्नोर करेल, हा म्हणजे ते कंटाळून निघून जातील. हे सगळं स्ट्रॅटेजी प्रकल्प अधिकारी साहेबांची आहे. त्या स्ट्रॅटेजीला आपण बळी पडायचं नाही. म्हणून तुम्हाला सुरुवातीला विचारलं, तुम्ही कंटाळा आलाय का तुम्हाला? ओके. त्याच्यामुळं प्रकल्प अधिकारी साहेबांना विनंती आहे, ते जिथं कुठं असेल त्यांनी आत यावं, चर्चा करावी, याच्यावरती मार्ग काढावा. आम्ही चर्चेला तयार आहोत. वसतिगृहामध्ये प्रवेश द्या. तुम्ही सुखी राहा, आम्ही सुखी राहतो. आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.
एक रुपयाचा कढीपत्ता. प्रकल्प अधिकारी बेपत्ता. एक रुपया.